आज हिवरा या ठिकाणी आमचे विठ्ठल रुक्माई देव BR Shinde sir, Meeratai Shinde यांच्या परिकष्टामधून, योगदानामधून हिवरा या ठिकाणी गणेश विद्यालयाची स्थापना त्यांनी केलेली आहे. खूप काही परिकष्टामधून शिक्षक या पदावर ड्युटी लवळ या ठिकाणी करीत असताना तुटपुंजा पगारीमध्ये त्यांनी आपला उदरनिर्वाह करीत त्या संस्थेची उभारणी केली आणि या संस्थेचे सर्व कर्मचारी, शिक्षक वृंद यांनी मोठं योगदान देऊन या शाळेचं नावलौकिक केलं. एक चांगल्या शिक्षण म्हणजे विद्यार्थी घडवण्याचं काम केलं. तसेच आमचे आदरणीय balasaheb sonwane sir यांनी ही शाळा महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोहोचण्याचं काम केलं. आणि एक दुर्गम भागात ही शाळा असल्यामुळं मार्केटला, तालुका लेवलला जास्त प्रसिद्धी नसल्यामुळं आपल्या बालासाहेब सरनं या सर्व शाळेचं नाव चौकट लौकिक केलं. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि शिक्षकाचे पण खूप खूप अभिनंदन. आणि शिंदे सर आणि मीराताई यांना मी वंदन करतो, कारण ते आपल्या कुटुंबाचे मालक आहेत. तुमचं त्यांचं योगदान देऊन आज जवळजवळ 100 कुटुंबाचं ते पालनपोषण त्यांच्या हातून झालं आणि तुमच्या आशीर्वादामुळे शिंदे सर यांना कोरोना काळात काही संकट आलं, ते संकट निवारण करण्यासाठी आपण सर्व कर्मचारी वर्ग, तुमचे कुटुंब यांनी आशीर्वाद दिला. त्या आशीर्वादामुळं आमचे शिंदे सर पुन्हा तयार होऊन चांगल्या प्रकारे आता त्यांची प्रकृती सुदृढ झालेली आहे. तरी मी आता या शाळेला एक चक्कर मारली पाठीमागून, मला थोडी उलशी काहीतरी खंत वाटली, म्हणून या शाळेला मागून प्लास्टर करण्यासाठी 25 पोते सिमेंट मी माझ्यामार्फत या संस्थेला, शाळेला देतो. तेवढं आणि आपण सगळ्यांनी माझा या शाळेमध्ये बोलवून आदर सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी सर्व संस्थेचे कर्मचारी, संस्थाचालक यांचे मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो.
एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
चर्मकारी कल्याण महासंघाचे नेते नानासाहेब घोडके साहेब यांनी शाळेला फुलाची पाकळी या ठिकाणी गिफ्ट दिली आहे, मदत केलेली आहे. 25 पोते सिमेंट त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून संस्थेच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचा सत्कार करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून शाळेचे मुख्याध्यापक श्री सोनवणे साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी नानासाहेब घोडके यांचा सत्कार करावा. चला,
सहावी, सातवी, आठवीचे मुलं,
सहावी, सातवी, आठवीचे मुलं चला बसा जेवायला.
दहावीचे मुलं.
आणि.